मनमाड जवळील चोंढी घाट संरक्षण कथड्याची दुरावस्था. अनेक ठिकाणी संरक्षण कठडा तुटला, वाहने दरीत कोसळण्याची शक्यता वाढली. पुणे इंदूर महामार्गावरील नाशिकच्या मनमाड ते मालेगाव दरम्यान असलेल्या चोंढी घाटात रस्त्याच्या संरक्षण कठाड्याची दुरावस्था बिकट झाली असून अनेक ठिकाणी संरक्षण कठडा तुटल्याने वाहनांच्या अपघाताचे प्रमाण वाढल्याचे समोर येते. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कायम दुर्लक्ष करण्यात आले आहे. या पावसाळ्यात कठाड्याची अवस्था अधिकच गंभीर झाली असून या महामार्गाच्या संरक्षण कठडा मोडून धोकादायक झाला आहे. कठडा तुटल्याने वाहने थेट खोल दरीत कोसळण्याचा धोका निर्माण झाला असून तातडीने या संरक्षण कठड्याची भिंत संबंधित विभागाने बांधावी अशी मागणी यावेळी होत आहे. Awaaz N News Marathi, Manmad.